जगात इतर कोणावरही अधिक प्रेम करण्यापेक्षा तुम्ही स्वतःवर प्रेम करण्यास पात्र आहात. स्वतःवर प्रेम करण्यास शिका. तुम्ही खरंच स्वतःवर प्रेम करत असाल तर तुम्ही कधीही दुसऱ्याला दुखवू शकत नाही, कारण तुम्हाला नक्की त्याचा काय त्रास असतो याची पुरेपूर कल्पना असते. प्रेमाचा मार्ग हृदयात असतो, तो इतर ठिकाणी शोधू नका. कोणाचाही द्वेष करू नका. द्वेषाने आपलेच नुकसान होणार आहे. त्यापेक्षा प्रकाशाने प्रेम करा आणि त्याने सर्व काही चांगलेच होईल. चांगल्या शब्दाने मनाला शांतता मिळते, त्यामुळे नेहमी चांगलेच बोला. शांतता ही नेहमी मनातूनच येत असते. त्याचा कुठेही बाहेर शोध घ्यायला गेलात तर ती कधीच मिळणार नाही. जे संतापजनक विचारापासून दूर राहतात त्यांना नेहमीच मानसिक शांतता मिळते, कारण त्यांचे मन शांत असते. मनात विचारांचे काहूर माजलेले नसते. नेहमी चांगल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. हा प्रयत्न तुम्ही पुन्हा पुन्हा करत राहा, म्हणजे तुमच्या मनाला शांती आणि आनंद दोन्हीही गोष्टी मिळतील. आपलं आयुष्य हे दुसऱ्याच्या आयुष्याशी तुलना करीत राहिल्यास तुम्हाला मनशांती कधीच मिळणार नाही. आपल्याकडे जे आहे त्यात आनंदाने राहा. एक क्षण एक दिवस बदलू शकतो, एक दिवस आयुष्य बदलू शकतो आणि एखाद्याचे आयुष्य हे संपूर्ण जग बदलू शकते. लोक तुमच्याशी कसे वागतात हे त्यांचे कर्म आहे, पण तुम्ही त्यांच्याशी कसे वागतात हे तुमचे कर्म आहे. म्हणून कोणाशीही वागताना चांगले वागा, कारण तुमच्या कर्माचे फळ हे तुम्हाला मिळणारच आहे. दयाळूपणा दाखवा, प्रेमाने वागा. तुमचा हेतू चांगला आहे का ते बघा, तपासून बघा. दुसऱ्याला माफ करण्याची क्षमता ठेवा. तुमच्या बरोबर घडलेल्या वाईट गोष्टींना तुमचे कर्मच जबाबदार आहे. एक दिवस हे तुमच्या लक्षात येईल. कर्माची फळं तुम्हाला इथेच भोगावी लागतात, म्हणून नेहमी आपले कर्म चांगले ठेवा. तुम्हाला नेहमी काय योग्य वाटते तेच बोला. कोणत्याही गोष्टीसाठी दुःख करून घेऊ नका. नेहमी चांगला विचार करा. दुसऱ्याबरोबर चांगले वागा, चांगले बोला, परिणामी तुमचे चांगलेच होईल.
आपण काय विचार करतो त्याप्रमाणे माणूस म्हणून आपण जगत असतो. आपण आपल्या विचारांनीच मोठे होत असतो. आपल्या विचारांनीच हे जग बनत असते हे लक्षात ठेवा. म्हणून नेहमी चांगला विचार करा. कोणाचा सूड उगवू नका. आपल्या कर्माला त्याचे काम करू द्या. कोणतीही वाईट गोष्ट जास्त काळपर्यंत टिकत नाही. चित्त हे पाण्यासारखे आहे. थाऱ्यावर नसतं तेव्हा काहीच दिसत नाही. पाणी शांत असतं तेव्हा तळही आपल्याला दिसतो. दुःख हे अजिबात टाळता येण्यासारखे नाही, पण त्यात किती काळपर्यंत रमून राहायचे हे आपल्या हातात आहे. पर्याय आपणच ठरवायचा आहे, दुःखाला किती वेळ द्यायचा म्हणून. रोज सकाळी आपला पुनर्जन्म होत असतो. आपण जे काही करतो ते आजच्या दिवसापुरते ठेवा, अन्यथा आयुष्यभर त्रासच सहन करावा लागेल. एका मेणबत्तीने तुम्ही हजारो मेणबत्त्या उजळू शकता. आनंदाचेही तसेच आहे. तुम्ही जितका आनंद वाटणार तितका तो अधिक वाढणार. वाटल्याने आनंद कधीच कमी होत नाही. आनंद मिळवण्याचा कोणताच मार्ग नाही, तर आनंद हाच सुखी होण्याचा मार्ग आहे. दुसरे कोणीही तुम्हाला आनंदी वा दुःखी करू शकेल असा विचार करणेच मुळी हास्यास्पद आहे. तुम्ही कोण आहात व तुमच्याकडे काय आहे यावर आनंद अवलंबून नाही, तर तुम्ही नक्की काय विचार करता आणि कोणतं काम करता यावर तुमचा आनंद अवलंबून आहे. शिस्तबद्ध मन हे नेहमी आनंददायी असतं. जेव्हा सर्व काही व्यवस्थित आहे हे तुम्ही जाणता, हाच खरा आनंद आहे. साठवण्यात काही आनंद नाही, तर असलेल्या गोष्टी समाधान मानण्यात आनंद आहे.